हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप जणांका वाटतं शेतकरी आळशी झाले, कोकणात शेती आता टाकल्यानी. कारणा पण याची भरपूर आहेत, परंतु नुकताच एक प्रकरण झाला महादेवी हत्तीणीचा. पेटावाले सांगतात की प्राण्यांचे हाल करू नको, प्राण्यांका वाचवा. आणि एका बाजूक ह्या प्राण्यांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी सरकार प्रयत्न करताना दिसता, पण त्यांच्यामुळे जा नुकसान होता ता कोण बघत नाही. तेका प्रतिबंध करण्याचो सरकारचो कोणतोही प्रयत्न दिसत नाही. आणि जरा काही कबुतरांका वगैरे, आता मुंबईत कबूतरखाने बंद करूक बघतात किंवा पेटान महादेवी जी हत्तीण होती तिचे माणसा जी हे करतात, तिका पाळतात, त्याच्यामुळे तिका स्वतंत्र असा जगण्याचा जा तिचा स्वतंत्र आता हिरावून घेतला जाता असा पेटावाल्यांचा म्हणणं. परंतु ह्या स्वतंत्र त्यांच्या जगण्याचा जा काम तर जंगलाची तोड झाल्यामुळे ती जंगलात न राहता मानवी वस्तीकडे घुसाचा प्रयत्न करतात. माझ्या मागे बघू शकतास, बहिणीकडे इलय विस्तीर्ण असा शेता. मागे एकदा आपण इकडचो व्हिडिओ पण केलेलो, तुमका फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय. ही आजूबाजू घरात आणि घराच्या शेजारी असणाऱ्या शेत. पूर्वी या ठिकाणी खूप चांगली अशी शेती व्हायची आणि पूर्वीची माणसं आज देखील सांगतात की या ठिकाणी एवढे कोपरे लावले तर एवढा भात पिकायचा. तर या ठिकाणी इकडे शेती केली जरी असली तर तुम्ही इकडे जरी बघितलात तरी हे शेतीचे जे कोपरे आहेत त्याच्यात असंच रान वाढत लागला. काही शेतकरी परिस्थितीवर मात करून सुद्धा शेती राखण्याचा प्रयत्न करतात. आणि ही तुम्ही बघू शकता आजूबाजू सगळीकडे रान, पण ह्यो मधचो कोपरो भाताची लागवड केली आहे, भात लावलेला. इकडे जर बघितलात तर ह्या पूर्णपणे खाल्लेला होता शेत. आणि ह्याच्यात आत जर बघितलात तर जशी पाऊल वाट असता तशी सगळीकडे मोठमोठे खोची आहेत. रानगव्याचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा. कणकवलीक आपण इलाव, आपल्याकडे पण जर बघितलं तर रानगव्याचं प्रमाण खूप मोठा. परंतु या साईडला बघितलात तर रानगव्यांचा त्रास ह्यो मोठ्या प्रमाणात भात शेती किंवा नाचणे वगैरे असतील ह्यांका मोठ्या प्रमाणात होता. आणि जर तुम्ही खोची बघितलात तर साधारण आपल्या एक इटाचो गोल भाग होईल एवढी मोठी खोची आहे. आणि गव्यांनी ह्या सगळा शेत जा ता खाऊन टाकलेनी आहे. तुम्ही बघू शकतास इकडे ह्यो कोपरो, याच्यात इकडे देखील तसाच हा. लावणी लावलेली हा की गव्यांनी फिरान मजा केलेनी आहे. ह्या काहीच समजत नाही हा. आतापर्यंत ह्या शेत पूर्णपणे झाकान जाऊ हवा होता, परंतु सगळीकडे बघितलात तर काळाभोर शेत होण्यापेक्षा पिवळा पडला आणि सगळीकडे असे गवे फिरान मजा केलेनी आहे. साधारण एक कंबारभर उंचीचा शेत हो गया होता, आता कसा तरी ढोपारभर इला. त्याच्या आधी जर बघितलात तर तुम्ही पूर्ण खाऊन टाकलेली. आता काहीतरी वर येता, परंतु वर येता असा वाटला की पुन्हा एकदा गवे येतात. या ठिकाणचा जर तुम्ही खोची बघितलात, साधारण आपला एक ईत पूर्ण मावात एवढ्या साईजची खोची आहे. आणि ह्या भात बघितला तर इथना खाऊन टाकलेला होता आणि ही पुन्हा जी सुई इली त्याचा साधारण भात झाला, परंतु त्या कधीही पुन्हा गवे येऊ शकतात अशी कंडिशन आहे. तुम्ही बघू शकता ह्या खाल्ला आणि त्याच्यानंतर ही नवीन पाती इली होत, 2-3 वेळा खाऊन झालेला. आणि ठिकठिकाणी शेताची अशी वाट लावलेली आहे की शेतात पाणी सुद्धा टिकत नाही. जो मेरा तो देखील या गव्यांनी फोडून टाकले निहत. अशी मेरेची वगैरे वाट लावलेली आहे. पावसाळ्यात खूप कष्टाने शेतकरी ही मेरा घालत असता, त्याच्यावर जास्तीत जास्त चिखल लावून रान येता नाही, आपला शेत चांगला दिसाक व्हाया, साफ दिसाक व्हाया यासाठी प्रयत्न करता, परंतु गव्यांनी अशी हालत केली नाही आहे. सध्या आपल्या देवगड भागात देखील कमीत कमी 10 ते 15 फुटा उंचीवरचे देखील आंबे असतात. ते आंबे सुद्धा हे गवे मागच्या दोन पायांवर जसे बकरे वगैरे उभे राहतात त्याप्रमाणे उभे राहतात आणि आंबे खातात. आणि आंब्याचो भाग सध्याचो बघितलो म्हणजे एक सीझनमध्ये तर त्यावेळेचो भाव आणि गव्यांनी आंबे खाल्ले अजिबात परवडत नाही. माझी आंब्याची शेती असल्यामुळे मी आंब्याचा विषय बोलतोय, परंतु कसलीही शेती असली तरी तुम्ही या ठिकाणी बघितलं तर अक्षरशः नासताना वाट लावलेली आहे. आता ह्यांचा संकट या गेला की पुन्हा दुसरा संकट चालू होईल केडल्यांचा. हे गवे या समोरच्या साईडने आत येतात, त्यामुळे तिकडे बघितलं तर साईडचे कोपरे आहेत ते पट टाकलेले आहेत. शेती करू शकतो पण केलेली नाही या गव्यांका वगैरे कंटाळून. तर आता जर बघितलं तर कळपा कळपान गवे येतात, अशी नासधूस जर करू लागले तर शेती करायची कोणी हो प्रश्न मोठो पडता. यासाठी सरकार कोणताही अनुदान देत नाही, कोणतीही योजना नाही. फक्त हे गवे रानडुकर हे जर शिकार केले नाही, मारले नाही तर त्या का मात्र शिक्षा करण्याचं काम सरकार लगेच करता, त्याची अंमलबजावणी लगेच होता. ठिकठिकाणी आता आपण जवळजवळ एक 25-30 मीटर पेक्षा एवढा अंतर आत इलाव जंगलाच्या पासून म्हणजे व्हाळापासून, आणि आपल्या इकडून 25-30 मीटर घरा राहिली.
तरी देखील या ठिकाणी बघितलात तर मोठ्या प्रमाणात गवे जर घराच्या बाजूची म्हणजे पावळेतली शेता जर अशा प्रकारे खात असतील तर जंगलात जी शेत जमीन आहे तिथे काय शेती करणार, ह्यो प्रश्न शेतकऱ्यांच्या प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांका पडलेलो हा आणि माका सुद्धा पडलेलो. आणि खूप जणांका आपण मोठेपणा सांगताव की शेती करू होई, शेती वाचूक होई. जर ही हालत कोकणात आताशी चालू असली तर एक अजून 2-4 वर्षांनी जी थोडीफार काही शेती करतात लोक ट्रॅक्टरच्या साह्यान किंवा इतर वेगवेगळ्या मशीनच्या साह्यान, ती देखील करतील की नाही हे का शंका येता. बघितलं तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात गवे येऊन गेले आहेत. म्हणजे घराच्या पावळेत जर गवे येऊन शेत खात असतील तर इतर शेतीची काय वार्ता. इकडे पड टाकलो कोपरो. अशी जर शेतकऱ्याच्या शेतीची वाट लावत असतील तर जे शेतकरी शेती करत नाहीत, ज्यांनी स्वतःची जागा हा पण ती शेती परवडत नाही म्हणून पड टाकल्यानी, ओसाड टाकल्यानी, ते शेतकरी म्हणत असतील आपण पावसा पाण्याच्या घरात बसाना राहिला होते बरा झाला, अशी शेती करण्यापेक्षा शेती नाही केला ह्या मोठा. आणि सगळ्यात मोठा कारण म्हणजे ह्या शेतीत खूप मोठा खर्च येता आणि त्यापेक्षा रेशनवर स्वस्त दरात सरकार धान्य पुरवता. मग शेती करायची कोणी आणि का, ह्यो मोठा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर सध्या उभं राहिलो. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण बघितलं आपली जी शेती होती ती पिकल्याच्या नंतर डुकरांनी खाल्लेली, आता ही लावल्या लावल्या गव्यांनी खाल्लेली आहे. अजून एकदा गवे येण्याची शक्यता म्हणजे साधारण पोसवेपर्यंत, पोसावल्याच्या नंतर डुकरा येतील आणि त्याच्यानंतर केळली हतच आणि त्याच्यानंतर उरला सुरला आम्ही गोळा करायचा. तर मित्रांनो, अशी परिस्थिती ह्या कोकणातल्या शेतीची. वन्यजीवांपासून कोणत्याही प्रकारचा संरक्षण शेतीचा शेतकरी करण्यासाठी असमर्थ ठरतात. शासनाकडनं कोणती उपाययोजना होत नाही आणि हळूहळू शेती ओसाड पडायला लागली आहे. तर तुमची यावर कमेंट काय असतात ती नक्की कळवा, तुमचे विचार मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. शेती बघून कसाच तरी वाटला. चला जाते, पाऊस चालू झाला.